आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.
न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय वृत्तवाहिनीमध्ये पुन्हा प्रेक्षकांचं आणि आज आपल्या कार्यक्रमात ग्रेट भेट या कार्यक्रमाअंतर्गत प्राध्यापक नीरजजी दारोकर सर आपल्यामध्ये उपस्थित. सर नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि आजचा विषय आपला आहे की सर्वात महत्त्वाचा विषय असा असतो की विद्यार्थ्यांना बारावीनंतर नेमकं काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न पडतो आणि त्या प्रश्नांचं उत्तर कदाचित आपल्या ह्या चर्चेच्या दरम्यान आणि सरांनी सांगितल्यानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की बारावीनंतर नेमके ऑप्शन काय असतात आणि आपण काय केलं पाहिजे. सर, सरांचा परिचय, सर नांदगाव पेठेतील रहिवासी असून ते गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. सोबतच शेती, शिक्षण या विविध क्षेत्रात त्यांचा चांगला अभ्यास आहे आणि ते सतत कार्यसुद्धा करतात. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल तर या भागातील विद्यार्थी बारावी नंतर काय करायचं, कारण तीन फॅकल्टीज यामध्ये उपलब्ध आहे आणि तीनपैकी कोणत्या केल्याने काय फायदा होतो.
शहरी हां. हं.
तर मला सर्वप्रथम सांगाल की आर्ट फॅकल्टी मध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय स्कोप असू शकतो?
तर जसं आर्ट्स जर बघितलं आपण, तर आर्ट्सचं बघितलं तर आर्ट्समध्ये आपल्याला भरपूर असे ऑप्शन आहेत. जसं फॉर एक्झाम्पल सगळ्यात पहिलं आर्ट्स जेही लोक करतात ते सगळ्यात महत्त्वाचं असते एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी असतात, किंवा त्यांना जर ग्रॅज्युएशन करायचं असेल तर ते बी एमध्ये ग्रॅज्युएशन करू शकतात. बी ए हे तीन वर्षाचं असतं त्यांना, आणि बी ए आणि बी बी ए हे दोन फील्ड त्यांना अकरावी बारावी आर्ट्स केल्यानंतर करता येतं. नंतर त्यांना एक ऑप्शन असतं, याच्यानंतर M P S C, U P S C किंवा बी एड करता येईल तीन वर्षानंतर. म्हणजे जो बी एचा कोर्स आहे हा तीन वर्षाचा आहे आणि बी ए नंतर तुम्हाला ऑलरेडी बी एड करू शकतो, लेक्चरशिप पण करू शकतो, बँकिंगकडे जाऊ शकता, कारण की बँकिंगला किंवा एम पी एस सीला किंवा यू पी एस सीला तुम्हाला ॲनी ग्रॅज्युएशन हे मागितल्या जाते. मग ग्रॅज्युएशन मागत असेल तर ग्रॅज्युएशन हे बी ए पण आहे आणि सायन्स फॅकल्टी पण आहे आणि कॉमर्स फॅकल्टी पण असते. पण आर्ट्स सहसा M P S C U P S सीचा सिलेबस बघितला तर सगळ्यात जास्त कशाचा अभ्यास असतो, आर्ट्सचा अभ्यास असतो. तर माझं एकच सांगणं आहे का ज्याला असं वाटतं की बा आर्ट्स हे उत्तम आहे तर सगळ्यात जास्त उत्तम हे एम पी एस सी आणि यू पी एस सी करता आहे, आणि त्यातून बँकिंग पण केलं जाते आणि बी बी ए पण केल्या जाते साहजिक आहे.
अच्छा, म्हणजे एम पी एस सीकडे ज्या विद्यार्थ्यांचा
एम पी एस सीकडे हां, ज्या व्यक्तींचा कल M P S C U P S सीकडे जास्त असेल त्यांनी मला तसं म्हणणं आहे आर्ट्स आणि कॉमर्सची फॅकल्टी न निवडता आपल्या सॉरी सायन्स आणि कॉमर्सची फॅकल्टी न निवडता आर्ट्सचीच फॅकल्टी निवडली पाहिजे, हा विषय महत्त्वाचा.
बरोबर. सर, हे आर्टच्या विद्यार्थ्यांकरता झालं, म्हणजे आर्टचे विद्यार्थी ज्या क्षेत्राकडे वळत आहे त्यांच्यासाठी हा अं, एकदम स्कोप चांगला असेल त्यामध्ये.
हां बरोबर, त्यासाठी आहे. आणि ज्यांना लेक्चरशिपमध्ये इंटरेस्ट असेल, तर त्यांना लँग्वेजमध्ये इंटरेस्ट आहे, फॉर एक्झाम्पल इंग्लिश लँग्वेजमध्ये इंटरेस्ट आहे, मराठी लँग्वेजमध्ये इंटरेस्ट आहे किंवा इकॉनॉमिक्स वगैरे, त्यांना सगळ्यात बेस्ट ऑप्शन राहील करिअर करण्याकरता बी ए आर्ट्स.
हां हां. हां हां. हं, हं. अच्छा. त्यानंतर सर, आता जे विद्यार्थी कॉमर्स क्षेत्राकडे वळू इच्छितात, म्हणजे कसं आहे, कुणाला जनरल सायन्स असते बारावीमध्ये, कुणाचं कॉमर्स कॉमर्स फॅकल्टी, हां, कॉमर्स फॅकल्टीत ज्याला जायचं आहे तर त्यासाठी काय कॉमर्सचं एम कॉम समोरचे.
बरोबर. हां, कॉमर्स वगैरे, तर कॉमर्सची फॅकल्टी, हां, कॉमर्स फॅकल्टी म्हणतो हां. हां, तर कॉमर्स करायसाठी बी कॉम हे सगळ्यात तीन वर्षाचा कोर्स आहे. बी कॉम हा करता येतो आणि ज्याला असं वाटतं का तेव्हा मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग आहे आपलं आणि आपलं अकाउंटिंग हँडल करता येते किंवा आपल्याला असं कंपनीत एखाद्या मॅनेजमेंट करता येईल किंवा एम बी ए वगैरे करायचं असेल, त्याला बी कॉम हे सगळ्यात बेस्ट असेल, कारण कंपनी हँडल करणारा जो व्यक्ती असतो तो बी कॉम आणि एम कॉम हा अवश्य करतो.
अच्छा. हं, हं,
तो बी कॉम हे तीन वर्षाचं आहे, त्याच्यानंतर एम कॉम येतो दोन वर्षाचा. तर सगळ्यात बेस्ट आहे बँकिंग क्षेत्र जर करायचं असेल किंवा सी ए चार्टर अकाउंट म्हणतो आपण त्याला, तर ते सगळं तुम्हाला बी कॉम नंतर कर केलं जाईल.
हं, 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 हं.
आणि बी कॉम हे सगळ्यात बेस्ट आहे. आपल्या जे परिस्थितीनुसार आपण जे घेण्याचा प्रयत्न करतो, सायन्स हे जड होतं आपल्यासाठी, आर्ट्स कसं, आर्ट्स कोणी म्हणतं लो लेवल लेवल आहे, कोणी म्हणतं हाय लेवल आहे, तर कॉमर्स हे कोणासाठी काही लेवल नाही आहे, मीडियम लेवल आहे आणि सगळ्यात बेस्ट पण आहे असं मला वाटतं. म्हणजे आपल्या जे गरीब परिस्थितीनुसार आपण जे जातो त्यानुसार बी कॉम हे सगळ्यात बेस्ट राहतं जर कॉमर्स घेतलं असेल तर.
आणि हं, हं. कॉमर्स घेतलं असेल तर पुढे त्याला C A chartered accountant बनण्याची अच्छा.
C A charter account पण करता येईल आणि बी कॉम पण घेता येईल. बी कॉम केल्यानंतर तीन वर्षाचा कोर्स आहे तो, बी कॉम ग्रॅज्युएशन भेटतं.
हं,
मग त्याला कोणतीही एम पी एस सी पण देता येते, यू पी एस सी पण देता येते, बँकिंग पण देता येते आणि सी एची एक एक्झाम, त्याही एक्झाम त्यांना क्रॅक करता येते.
हं. अच्छा अच्छा अच्छा. आणि मग आता हे सायन्सचे जे विद्यार्थी असतात, तर आता सर्वात अं, म्हणजे बायफर्केशन जे करायचं असलं तर सायन्समधून केलं जातं.
हां, हो, बरोबर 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 सगळं
मग वेगवेगळी फील्ड, कोणी मग कॉम्प्युटर इंजिनियर, कोणी सिव्हिल इंजिनियर, कोणी वेगवेगळ्या फील्डमध्ये जातं, तर ते फील्ड कशी राहते विद्यार्थ्यांकरता?
काय काय पण हां बोलताय. हां हां, तर आता सगळ्यात बेस्ट बोललो आपण सायन्स. सायन्स म्हटलं का सगळ्यात मोठी ब्रांच येते, सगळ्यात मोठा फील्ड आहे तो.
हं, हं, हं.
आणि सायन्स म्हटलंय तर सायन्ससाठी भरपूर असे आपल्याजवळ काय ऑप्शन. ऑप्शन म्हणजे कसं, सायन्स एक असा व्यक्ती आहे का जो आर्ट्सकडे जाऊ शकतो, कॉमर्सकडे जाऊ शकतो आणि सायन्समधलंही भरपूर.
बरोबर.
पण सायन्सवाला व्यक्ती आर्ट्स आणि कॉमर्सकडे जात नाही सहसा, तो सायन्समधून काही नाही करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
मग सायन्समध्ये कसं, ज्याने जनरल सायन्स घेतलंय, मग जनरल सायन्स घेतलंय त्या दोन ऑप्शन आहे आपल्याजवळ.
हं,
तर काय, तर P C M P C M आणि एक पी सी बी.
हं.
म्हणजे मनाचा अर्थ असं आहे की आपण काही जण व्यक्ती इंजिनिअरिंगकडे वळतो, काही जण मेडिकलकडे वळतो. तर मेडिकलमध्येही भरपूर असे ऑप्शन आहे, जसं for example M B B S, B M S, B H M S, B D S, अजून फिजिओथेरपी वगैरे वगैरे क्लिनिकल ज्याही गोष्टी आल्या त्या मेडिकल फील्ड आल्या.
बरोबर. हं.
Pharmacy, D pharm, B pharm, pharm D, B S C nursing ह्या सगळ्या फार्मसीच्या फील्ड आल्या.
बरोबर.
ज्या व्यक्तीला बायोमध्ये इंटरेस्ट असेल आणि ज्या व्यक्तीला असं वाटतं का बा नाही, आपल्याला या समोरच्या युगात चार पाच वर्षानंतर जर आपल्याला लवकरात लवकर जॉब लावायचा असेल, लवकरात लवकर जर असं वाटतं की आपण सेटल झालं पाहिजे, तर त्यात सगळ्यात बेस्ट आहे फार्मसी फील्ड. कारण की फार्मसी फील्ड म्हटलं का हर जणात काही ना काही जे जॉब निघणार आहे, सगळ्यात जास्त फार्मसी डिपार्टमेंटला सगळ्यात जास्त निघणार आहे असं म्हटलं जातं.
अच्छा.
आणि सेकंड ऑप्शन आपण दिलेलं आहे इंजिनिअरिंगचं ऑप्शन.
हं.
तर ज्याला मॅथमॅटिक्स चांगला आवडते मग त्यांना काय करावं, तर बी टेक आहे, बी ई आहे, बी इंजिनिअरिंग ज्याला म्हणतो. मग बी इंजिनिअरिंगमध्ये भरपूर अशा ब्रांच आहे, सात ते आठ ब्रांच आहे. कम्प्युटर सायन्स आहे, सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, भरपूर त्यातला आपण ऑप्शन काय करू शकतो, चॉईस करू शकतो. नंतर तुम्हाला जर करायचं नसेल, दोन फील्ड नसेल तर तिसरी फील्ड आपल्याला अवेलेबल असते ग्रॅज्युएशन.
अच्छा.
जे नॉर्मली ग्रॅज्युएशन जर करायचं असेल तर बी एस सी, ज्याला आपण प्लेन बी एस सी म्हणतो, बी एस सी ॲग्री ऑप्शन आहे आपल्याजवळ, बी एस सी ॲग्री आपण करू शकतो, बी एस सी नर्सिंग पण आपण करू शकतो. आणि हे जो बी एस सी केलं आपण, समजा फॉर एक्झाम्पल तीन वर्षाचा कोर्स आहे, बी एस सी करायचं असेल तर, आणि इंजिनिअरिंग करायचं असलं चार वर्षाचा, आणि मेडिकल करायचं असलं पाच किंवा सहा वर्ष लागतातच लागतात.
हं, हं. अच्छा.
तर बी एस सी जर करतो म्हटलं तीन वर्षाचं, त्याच्या मग नंतर आपण तेच फील्ड निवडू शकतो, M P S C, U P S C. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे लेक्चरशिप. जर लेक्चरशिप करायची असेल सायन्समध्ये, मॅथ्समध्ये, सगळ्यात जास्त मॅथ्स आणि सायन्समध्ये लेक्चरशिप जास्त करतात, तर त्या कारणामध्ये बी एस सी पण घेऊ शकतात, लेक्चरशिप करू शकतात.
बरोबर.
मग बी एस सीवाला हा ऑपॉर्च्युनिटी मेडिकलला शिकवू शकतो आणि इंजिनिअरिंगवाल्याला शिकवू शकतो आणि सगळ्यांना शिकवू शकतो.
हं. अच्छा.
बी एस सी नंतर तुम्ही एम एस सी पण करू शकता आणि पी एच डी पण करू शकता, असं जर ऑप्शन असतो.
हं, हं. अच्छा. त्यातून वेगवेगळे जे चॉईस ऑप्शन भरपूर सायन्समध्ये.
भरपूर असे ऑप्शन, सगळ्यात जास्त ऑप्शन तर सायन्सला आहे. हां, सायन्स.
आणि अ, हे सर्व करत असताना आता काय होतं की जे डबल ई असेल, सी डबल ई ई ह्या ज्या हां, त्या एंट्रन्स परीक्षा आहेत, तर या संदर्भात काय सांगाल?
हां. बरोबर, एंट्रन्स एंट्रन्स एक्झाम माझं तर एकच सांगणं आहे, जे बुक्स आज त्यांनी रेफर केले आहे सध्या गेला काय, आता इथून जर बघाल तर दीड महिन्यानंतर एक्झाम आहे, एक महिन्यानंतर एक्झाम आहे, एक महिन्यानंतर सी ई टी आणि नंतर त्याच्यानंतर जे डबल मेन आणि त्याच्यानंतर पाच मेला नीटची एक्झाम आहे.
हं. हं, हं.
मग ह्या एक्झाम ज्या ठरलेल्या आहे, माझं तर एकच म्हणणं आहे, आता तुमचा फक्त पहिला व्ह्यू कंप्लीट झाला, तो तुमचा बोर्डचा एक्झाम होता, सगळ्यात मोठा व्ह्यू आता लागला.
बरोबर.
जो तुम्ही अभ्यास ट्वेंटी पर्सेंट आता केला असेल किंवा थर्टी पर्सेंट केला असेल, फिफ्टी पर्सेंट केला असेल, आज तुम्हाला हंड्रेडपेक्षाही जास्त अभ्यास तुम्हाला परिपूर्ण करावा लागेल.
हं.
कारण की त्या क्वेश्चनमध्ये असं ऑप्शन आहे, एक क्वेश्चन चार ऑप्शन, आणि एका क्वेश्चनला चार ऑप्शन जर करतो म्हटलं तर ते परफेक्ट बसले पाहिजे, तेव्हा कुठं मार्क आपल्याला, नाही तर मार्क आपल्याला भेटणार नाही, असं ऑप्शन असतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे आता आपल्याला लाईफला काय करायचं आहे, चॉईस करायचं आहे.
हं.
माझा हा पॉईंट आहे सगळ्यात बेस्ट.
अच्छा.
हां,
आणि हे दिल्यानंतर मग अ, जे पर्सेंटेज तुमचे अ, बारावीचे असेल आणि ते जे डबल ईचे असेल, ते कुठेतरी कॉम्बिनेशन करून अ, मग प्रवेश प्रक्रिया सुरू होते.
कॉम्बिनेशन प्रवेश प्रक्रिया चालू आहे. आणि सगळ्यात बेस्ट आहे का एंट्रन्स एक्झाममध्ये जर तुम्हाला मार्क चांगले भेटले तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजपर्यंत तुम्हाला जाता येईल.
अच्छा.
महत्त्वाचा हा आहे, कारण गव्हर्नमेंटने जी फॅसिलिटी केलेली आहे ते आपल्याला प्राप्त होईल आणि त्या एंट्रन्स एक्झामला प्राप्त होते, जे आताच काही दोन महिन्यानंतर, एक दीड महिन्यानंतर आहे.
अच्छा. तर या अ, संदर्भात तुम्ही सुंदर माहिती दिली आणि अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही?
ग्रामीण भागातल्या व्यक्तींना जेही विद्यार्थी असेल त्यांना माझं एकच सांगणं आहे का बा आपली अशी परिस्थिती आहे की आपल्याला गरिबातून समोर जायचं आहे, त्यासाठी आपल्याला सगळ्यात जास्त पहिले स्वतः सेल्फ स्टडी जास्त करावं लागेल.
हं.
अदरच्या प्रायव्हेट कोचिंग क्लासेसपेक्षा स्वतः सेल्फ स्टडी करा आणि एवढा अभ्यास करा, जो आपला बोर्डचा अभ्यास आहे, ॲज अ रिलेटेड एंट्रन्सचा अभ्यास आहे, तो अभ्यास असा करा का जेणेकरून आपल्याला आता मोबाईल अवेलेबल आहे, मोबाईलवर यूट्यूब अवेलेबल आहे, भरपूर आपण सर्च करू शकतो, माहिती गोळा करू शकतो.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची मला ग्रामीणसाठी हेच सांगायचं आहे का सेल्फ स्टडी केल्याशिवाय ऑप्शन नाही आपल्याजवळ सध्याच्या घडीला.
बरोबर.
कारण की आपल्याला दोन महिन्यात ना कोणती कोचिंग क्लास हे करत, तर आपल्याला या जो दीड महिना दोन महिना आपल्याला अवेलेबल आहे त्यात तुम्ही सेल्फ स्टडी करा आणि सेल्फ स्टडी अशी करा का जेणेकरून आपल्याला एंट्रन्स एक्झाममध्ये ज्यावेळेस नंबर लागेल आपला तर आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज भेटेल, न की प्रायव्हेट.
हं.
कारण प्रायव्हेट करतो म्हटलं तर ग्रामीण भागात कसं आहे, पैसा येत नाही, पैसा अडचण आणतो. तर मग माझं एक म्हणणं आहे की बा तुम्ही सेल्फ स्टडी एवढा मेहनत घ्या का तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं पाहिजे, हा प्रयत्न करा.
बरोबर.
मग ते बाकी कॉलेज कोणतंही भेटू आपल्याला, पण आपण प्रयत्न काय करायचं ग्रामीणसाठी. आणि नंतर मग स्कॉलरशिप तुम्हाला अप्लाय भेटतं, स्कॉलरशिप तुम्ही अप्लाय करू शकता, जर मार्क तुम्हाला चांगलेच भेटले तर.
हं, हं.
हा विषय ऑप्शन.
अच्छा, म्हणजे विद्यार्थ्यांना जर अ, चांगला प्रयत्न केला ह्या दीड दोन महिन्यात तर कदाचित एंट्रन्स एक्झामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज मिळू शकेल आणि पुढचं भविष्य जे आहे त्यातून ते निर्माण करू शकेल. आणि अ, सर, हे सर्व आता हे घडामोडी सर्व विद्यार्थ्यांच्या सुरू असतात. विद्यार्थी अ, आजकाल अ, संसाधनं जी उपलब्ध झालेली आहे याचा अ, उत्तम उपयोग आणि दुरुपयोग दोन गोष्टी वाढलेल्या आहेत.
बरोबर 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 बरोबर.
तर या विद्यार्थ्यांसाठी मोबाईलायझेशन जे वाढलेलं आहे तर या संदर्भात काही सांगू इच्छिता का?
हम्म, हम्म. बरोबर. कारण की माझं एकच सांगणं आहे, तुम्ही जे म्हटलं मला तेही पटलं. कारण की माझं एक म्हणणं आहे, सगळ्यात जास्त जे मोबाईल वापरून राहिले त्या मोबाईल वापरामुळं जे त्यांची मानसिकता आहे, माइंडची ब्रेन पॉवर आहे, ते ऑलरेडी I Q level काय होऊन राहिले सध्या गेला कमी होऊन राहिले आणि सगळ्यात जास्त ते डाऊन होऊन राहिले.
हं. डाऊनमध्ये येऊन राहिलेलं.
आणि डाऊन झाल्यामुळं त्यांना त्यात इंटरेस्ट त्या अभ्यासापेक्षा इंटरेस्ट त्यामध्ये कल वाढला, मोबाईलमुळे वाढला. आणि मोबाईल माझं एकच ऑप्शन आहे, जर तुम्हाला लाईफमध्ये काहीतरी करायचं असेल तर तुमचं बुक्स हेच पहिलं ऑप्शन असलं पाहिजे, न की मोबाईल. सगळ्यात, कारण मोबाईल माणसाला बिघडवतो, बुक आपल्याला घडवतो.
अच्छा. घडवतो.
हा सगळ्यात मोठा ऑप्शन आहे सरांना.
म्हणजे वाचन केल्याशिवाय पर्याय नाही.
वाचन केल्याशिवाय ऑप्शन नाही. हां, वाचाल तर वाचाल.
म्हणजे वाचाल तर वाचाल.
हां.
आणि अ, नक्कीच अ, सरांनी अत्यंत सुंदर माहिती आपल्या सर्व प्रेक्षकांकरता दिलेली आहे. आणि मोबाईलचं वाढतं आधुनिकीकरण आणि त्या संदर्भातल्या सर्व अ, काय असतील, दुरुपयोग असतील, उपयोग असतील, याचा कोणी किती वापर करायचा हा जरी वैयक्तिक प्रश्न असला तरी भविष्याचा कल घेऊन त्याचा कुठपर्यंत वापर करायचा हे आपल्या हाती आहे. म्हणून पालकांनी, विद्यार्थ्यांनी त्याचं नीट नियोजन करून ते मोबाईल वापरावा तेवढाच वापरावा आणि जास्तीत जास्त अभ्यासाकडे बुकच्या माध्यमातून सरांनी सांगितल्याप्रमाणे बुकातून, पुस्तकातून जास्तीत जास्त अभ्यास करावा असं एकंदरीत सरांच्या म्हणण्यानुसार आपल्या लक्षात आलं असेल. आणि या आजच्या खास ग्रेट भेटमध्ये नीरज सर दारोकार उपलब्ध झाले, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. सर, पुढील माहिती घेत राहू.